श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. यावर्षी मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून सुरू झाला आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचे विशेष महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासीन महिला हे व्रत करतात. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला महालक्ष्मी गुरुवारला विशेष योग जुळून आला आहे. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस मार्गशीर्ष गुरुवारसोबतच विनायक चतुर्थीचा संयोग आहे, म्हणून आपल्याला माता लक्ष्मीसोबत गणपती बाप्पांचे सुद्धा कृपा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवावे आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गाय, कावळा, कुत्रा, मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्याभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात रोज गीता पाठ करा, श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करा, कानाला तुळशीची पाने अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते तिथे ती अखंड वास करते. म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्षच्या गुरुवारी अन्नपूर्णा देवीची सुद्धा पूजा करायची आणि अन्नपूर्णा देवीला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपल्याला सात पिढ्या धन दौलतची कमतरता राहणार नाही. आपली किती कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाकडनं मार्गशीर्षच्या गुरुवारी झाली पाहिजे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नानही करून घ्यायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, पण तुम्हाला चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. त्यानंतर तुम्हाला देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. आता जो आपण देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करणार तो आवर्जून आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचाच तयार करायचा आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची आहे. आता जर तुम्ही महालक्ष्मीचं व्रत करत असतील तर तुम्ही पूजा मांडणीसुद्धा सकाळीच करून घेऊ शकतात. आता पूजा केल्यानंतर जे आहे तुम्हाला अन्नपूर्णा देवीची सुद्धा पूजाही करायची आहे. मार्गशीर्षच्या गुरुवारी माता लक्ष्मीसोबत अन्नपूर्णेच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात माता पार्वतीचं स्वरूप आहे. जिने वाढलेल्या भिक्षान्नामुळे स्वतः शिव आणि त्याचा विश्व संसार तृप्त होतो, परिपूर्ण होतो, अशी ती आदिशक्ती अन्नपूर्णा या नावाने प्रसिद्ध आहे. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णाला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतं. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धनधान्याने भरलेले राहते. अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाईल त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपामध्ये धनधान्याची संपन्नता व्हावी. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आवर्जून आपल्याला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा आणि सेवाही करायची. तर आपल्याला काय करायचं आहे, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला एका तामणामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. आता आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोड्याशा फुलांच्या पाकळ्या टाकायच्यात, तसेच थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि अशा ह्या पाण्याने आपल्याला अन्नपूर्णा मातेला जलाभिषेक हा करायचा आहे. अकरा पळी पाणी आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अर्पण करायचे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा पळी जलाभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला एक तामण घ्यायचं आहे आणि त्या तामणावर आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक हे काढायचं आहे. स्वास्तिक व्यवस्थित काढा. स्वास्तिकमध्ये चार बिंदू तसेच कडेला दोन दोन रेषा ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या आहेत, कारण त्या रेषा ज्या असतात त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. तर असं हे स्वास्तिक काढल्यानंतर त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर जे वस्तू आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे ते म्हणजे तांदूळ. तर आपल्याला एक वाटीभर जे आहे तांदूळ हे घ्यायचे आहेत. म्हणजे काय, तर आपल्याला अन्नपूर्णा मातेवर तांदळाने अर्चन हे करायचं आहे. आता हे अर्चन करायची पण एक विशिष्ट पद्धत असते. आपल्या उजव्या हाताचा अंगठा तसेच आपल्या करंगळी शेजारीचे जे ब बोट असतं त्याला अनामिका म्हणतात, तसेच आपल्या मधल्या बोटाने म्हणजे काय, तर आपल्याला मृगी मुद्रेने जे आहे अन्नपूर्णा मातेवर हे तांदळाने अर्चन हे करायचं. आता अर्चन तुम्ही देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत करू शकतात किंवा डायरेक्ट तुम्ही डोक्यावर सुद्धा अर्चन हे करू शकतात. प्रत्येक वेळेस तुम्ही जेव्हा तांदूळ देवीवर अर्पण करणार तेव्हा तुम्हाला ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता हे तांदूळ आपल्याला कितपर्यंत अर्पण करायचे, तर जिथपर्यंत ते तांदूळ जे आहेत ते अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येत नाही तिथपर्यंत आपल्याला तांदळाचं अर्चन हे करायचं आहे. प्रत्येक वेळेस तांदूळ जेव्हा आपण अर्पण करणार आहेत तेव्हा आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. आता ही अन्नपूर्णा मातेची सेवा तुम्ही स्वयंपाकघरामध्ये बसून सुद्धा करू शकतो. जिथे आपला स्वयंपाकघराचा जो ओटा असतो, म्हणजे तुम्हाला अन्नपूर्णा मातेची जी पूजा आहे ती ईशान्य कोपऱ्याला करायची आहे किंवा तुम्ही इतर कोणत्याही कोपऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवलं तरीही चालणार आहे. फक्त द दक्षिण दिशेला देवीचं मुख होणार नाही ह्याची तुम्हाला काळजीही घ्यायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता जर तुम्ही हा उपाय देवघरामध्ये बसून करत असतील तर तुम्हाला पूजा करून झाल्यानंतर ज्या तामणामध्ये अन्नपूर्णा मातेवर आपण तांदळाचं अर्चन केले ते तामण उचलायचं आहे आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये आणून ठेवायचं. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेसमोर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची, एक लवंग तसेच सात अखंड तांदळाचे दाणेसुद्धा टाकायचेत. असा हा दिवा आपल्याला अन्नपूर्णा मातेसमोर ठेवायचा आहे. हा दिवा प्रयत्न करून संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर प्रज्वलित राहील ह्याची तुम्हाला काळजीही घ्यायची आहे. जर काही कारणास्तव दिवा शांत झाला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका कुशंका येऊन देऊ नका. पुन्हा त्याच्यामध्ये तूप टाका आणि तो दिवा प्रज्वलित करा. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला त्या तांदळामध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी स्नान केल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला त्या तांदळातनं बाहेर काढायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे आणि पुन्हा त्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आहेत आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि पुन्हा देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. त्याचबरोबर जे उरलेले तांदूळ आहेत त्याच्यातले थोडेसे तांदूळ जे आहेत ते आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत, कारण ह्या तांदळावर आपण सेवा केलेली त्यामुळे ते अभिमंत्रित झालेले, त्यावर आपल्या माता अन्नपूर्णेची कृपा असते, त्यामुळे आपल्याला आवर्जून ते तांदूळ आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये ठेवायचे आहेत.
त्याचबरोबर उरलेले जे तांदूळ आहेत ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक ते धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर अन्नपूर्णा मातेसोबत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपा होते, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा घडली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.